गेलेला दिवस बदलवणे हे आपल्या हातात नाही, परंतु येणारा दिवस बदलवणे हे तुमच्या हातात आहे. जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, आज एक जबरदस्त बिझनेस आयडिया घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, तुम्ही खरंच बेरोजगार असाल आणि ज्यांना खरंच बिझनेस करण्याची इच्छा आहे पण त्यांच्याकडे बजेट नाही आहे किंवा एकदम किरकोळ बजेटमध्ये तुम्ही हा बिझनेस करू शकणार आहात. मित्रांनो, या बिझनेसमध्ये तुम्हाला सकाळी फक्त 2 तास आणि संध्याकाळी 2 तास तुम्ही काम करू शकताय आणि ह्याच्यामधून चांगला इन्कम जनरेट करू शकताय. विशेष म्हणजे मित्रांनो, हा बिझनेस आजपर्यंत कोणीही करत नाही. एक ते 2% सोडलं तर बाकी हा बिझनेस कोणीही करत नाही मित्रांनो. आणि हा जो बिझनेस आहे, ह्या बिझनेसपासून वस्तू प्रॉडक्ट जे आहे हे तुम्हाला कस्टमर नाही म्हणणारच नाही, एवढी गॅरंटी आहे मित्रांनो. कारण हे जे प्रॉडक्ट आहे हेल्थ रिलेटेड प्रॉडक्ट आहे. प्रॉडक्ट म्हणण्यापेक्षा मित्रांनो, ह्या ज्या वस्तू आहेत, हे जे प्रॉडक्ट किंवा हा जो बिझनेस आहे हे तुम्हाला बाहेरून काही आणायचं नाही. जर तुम्ही गावात राहत असेल तर मित्रांनो ह्या सर्व वस्तू तुमच्या घरातच मिळतील. आणि तुम्ही जर सिटीत राहत असाल तर उत्तमच आहे, कारण तुम्हाला जास्त लांब जाण्याची गरज नाही बिझनेससाठी पण. तर मित्रांनो, तुम्हाला तिथूनच मार्केटमधूनच वस्तू आणायच्यात आणि त्याच्यामधून तुम्ही 3 ते 4 पट ह्या बिझनेसमधनं नफा कमवू शकताय. आता बिझनेस हा नेमका काय आहे आणि कसा करायचा तर मित्रांनो तुम्हाला डिटेल्समध्ये सांगतो. आणि हा जो बिझनेस आहे मी स्वतः पाहिलेला आहे, माझा मित्र करतोय बिझनेस आणि तो महिन्याला जवळजवळ 75,000 ते 1 लाख रुपये महिन्याला कमवतोय मित्रांनो. आता हा बिझनेस नेमका काय आहे तर मित्रांनो, हा जो बिझनेस आहे सांगतो मी तुम्हाला. हा जो बिझनेस आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त मार्केटमधनं चना आणायचा आहे. चना म्हणजे हरभरा, सोयाबीन, मूग, बदाम आणि काळे मीठ, लिंबू असे तुम्हाला, आणि रबर आणि पॉलिथिनच्या छोट्या छोट्या पिशवीचा बंडल जो भेटतो त्या तुम्हाला वस्तू घेऊन यायच्यात. एवढंच आहे मित्रांनो. हे जे बजेट आहे हे 500च्या पुढं जात नाही. दिवसाला सांगतोय तुम्हाला, 500च्या पुढं जात नाही. 500मध्ये तुम्ही जवळजवळ 1000 ते 1200, 1500पर्यंत हा इन्कम करू शकताय. तर आता कसं करायचं हे तुम्हाला सांगतो मी. हा बिझनेस जो आहे तर ह्याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही स्टार्टिंगला सुरुवातीला 1 किलो किंवा 2 किलो हरभरा, चना, मूग, अख्खा मूग, सोयाबीन आणि बदाम. हा बदाम आता थोडेफार महाग असतात, तर तुम्ही सुरुवातीला अर्धा किलो वगैरे आणू शकता किंवा 1 किलो, जसं तुमचं बजेट असेल त्या बजेटनुसार तुम्ही आणू शकता. आणि बाकी जिरे आणि काळं मीठ हे तर तुम्हाला स्वस्तात मिळूनच जाईल. आता मित्रांनो, हा जो बिझनेस आहे तुम्हाला नीट समजून घ्या मित्रांनो. हा जो बिझनेस आहे सांगतोय तुम्हाला कसा करायचा आणि हे जे मार्केटिंग कसं म्हणजे सेल कसा करायचा, विक्री कशी, विक्री महत्त्वाची आहे मित्रांनो. विक्री कशी करायची, तुम्हाला इथं कुठं बाजारात जाऊन विकायचं नाही किंवा काही नाही, तर मी पूर्ण डिटेल्समध्ये सांगणार आहे तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हां, चॅनलवर नवीन असाल किंवा सबस्क्राईब केलेलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करा. कसं आहे मित्रांनो, तुम्ही जर कमेंट केली, चांगल्या कमेंट केल्या तर पुढच्यांचा जे वाचणारे आहेत किंवा जे नवीन येणारे आहेत त्यांनी कमेंट वाचून ते पुढं जातात. जर चांगल्या कमेंट असतील तर ते व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतात, म्हणजे ज्यांचा टाईम पण वेस्ट नाही होणार, ज्यांचा टाईम वेस्ट होणार नाही. तर मित्रांनो, हा जो बिझनेस आहे तर आता ह्याच्यामध्ये तुम्हाला हरभरा, चणे, सोयाबीन आणि मूग हे तुम्हाला भिजत घालायचे अंकुर येण्यासाठी. एक 2 ते 3 दिवस तुम्हाला हे भिजत, स्टार्टिंगची सुरुवात सांगतोय तुम्हाला, हे 2 ते 3 दिवस तुम्हाला अंकुर आणायचेत. आता तुम्ही म्हणताल हे तर सगळेच करतात, नाही मित्रांनो, हा बिझनेस जरा थोडा वेगळा आहे आणि ह्याच्यापासून तुम्ही चांगलं इन्कम करू शकताय. तर हे तुम्हाला अंकुर आणायचे, बदाम, सोयाबीन, हरभरा आणि मूग ह्या 4 वस्तू तुम्हाला भिजत घालायच्यात, त्याला अंकुर आणायचेत. आता बदामला अंकुर येणार नाहीत, ते तुम्ही असेच भिजू घालू शकताय. आता हे जे आहेत, हे जे पूर्ण मिश्रण आहे तुम्हाला अंकुर आल्यानंतर एक 100 ग्रॅमच्या पाकिटमध्ये तुम्हाला पॅक करायचे. थोडे थोडे हरभरा थोडा, मूग थोडा, अंकुर आलेल्या बदाम 1 ते 2 बदाम टाकू शकताय आणि थोडं सोयाबीन आणि एक लिंबाची फोड आणि एक अशी छोटी छोटी मसाल्याचे पॅकेट तयार करायचं, काळ्या मिठाचं आणि जिरा पावडर वगैरे किंवा चाट मसाला आहे ते तुम्ही अशी छोटीशी पुडी टाकू शकताय. आणि हे सर्व एकत्र पिशवीत भरून तुम्ही ते पॅक करू शकताय. आता हे झालं पॅक करायचं. आता विक्री करायची कुठं, तर विक्री करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 2 तास काम करायचं. ते कुठं करायचं आहे तर मित्रांनो तुम्ही सकाळ तुम्ही पहिलं टार्गेट आहे हे ते तुम्हाला जिम टार्गेट करायचं आहे, जिममध्ये जायचं आहे. आता हे एक डाएट आहे मित्रांनो, हे हेल्थसाठी. आता जे जे जिम करतायत त्यांना पूर्ण माहितीच असते हे काय बेनिफिट आहे याचं ते. आता ते नाहीच म्हणणार नाहीत.
तर तुम्हाला फक्त जिममध्ये जाऊन ट्रेनरला किंवा जे जिम चालवतात त्यांना तिथं जाऊन सांगायचं आहे की तिथं ठेवून जायचं आहे. वाटलंच तर तुम्ही 10, 20, 30, 40 पॅकेटं काय असेल, जसे जिममध्ये जेवढे आहेत तिथं तुम्हाला पॅकेट ठेवून जायचं आहे. तुम्ही एखादं पॅकेट ह्यांना जिमवाल्यांना पण देऊ शकता की बाबा हे माझं एवढे ठेव किंवा त्यांना हे कर, असं तुम्ही समजावून सांगू शकताय किंवा तुम्ही स्वतः विकू शकताय. आणि ते तुम्ही 10 ते 20 रुपयाला, 20 रुपयाला आरामशीर कोणीही नाही म्हणणार नाही मित्रांनो. 100 ग्रॅमचं जे तुमचं हे पॅकेट आहे ते 20 रुपयाला एकदम आरामशीर खपून जाईल. आणि तुम्ही असे दिवसाचे जर 100 जरी पॅकेट केले, तुम्ही 2 ते 3 जरी जिमला टार्गेट केलं दिवसाचं तरी तुमचे 100 पॅकेट आरामशीर खपणार आहेत. आणि मग त्याच्यातून तुमचा किती सेल होतो ते आणि किती इन्कम होतो हे तुम्ही स्वतः कॅल्क्युलेट करू शकताय. तर मित्रांनो, आणि दुसरा जो टार्गेट आहे हे तुम्हाला मैदान, जिथं लोक जॉगिंगला वगैरे येतात, सकाळी सकाळी जॉगिंगला येतात, मैदान असेल किंवा एखादं गार्डन असेल तर तिथं लोक जॉगिंगला येतात, तर तिथं तुम्हाला जायचं आहे आणि तिथं जाऊन तुम्हाला एखादा छोटासा टेबल वगैरे लावून किंवा असंही तुम्ही सेल करू शकताय किंवा लोकांना सांगू शकताय. लोकांना तर सांगायची जास्त काही गरजच नाही याच्यात, काय असते हे बेनिफिट. आणि तिसरं जे टार्गेट आहे ते तुम्ही हॉस्पिटल वगैरे जिथं पेशंट असतात किंवा अशा ठिकाणी एखादं मोठं हॉस्पिटल आहे तिथं बाहेर तुम्ही स्टॉल लावू शकताय. तर मित्रांनो ह्याच्यातनं आता इन्कम हा, आता मित्रांनो हा जो कसा आहे, मी पहिल्यांदाच सांगितले, ज्यांच्याकडे जास्त पैसा आहे त्यांच्यासाठी हा बिझनेस नाही. ज्यांना खरंच बिझनेस करायचा आहे आणि ज्यांच्याकडे बजेटच नाही आहे त्यांच्यासाठी हा बिझनेस करायचा आहे मित्रांनो. आता तुम्ही 500 रुपयात हा बिझनेस सुरू करू शकताय. आता हे जे मटेरियल आहे तुम्ही होलसेलमधनं आणू शकताय, किराणा दुकानातून किंवा होलसेलमधनं तुम्ही 1-1 किलो 2-2 किलो आणू शकताय आणि ते तुम्हाला भिजत घालायचं आणि कपड्यामध्ये एखाद्या असं बांधून ठेवायचं आहे आणि त्याला मग 2-3 दिवसात अंकुर फुटतात आणि अंकुर फुटल्यानंतर मग तुम्हाला हे तुम्हाला स्टेप बाय स्टेप करत चालायचं आहे. आता हे पहिले 3 दिवस गेले, तुम्ही अंकुर आले, ते दुसऱ्या दिवशी लगेच ते दुसरं भिजत घालायचं, ते परत दुसऱ्या दिवसासाठी ते वापरायचं, म्हणजे असं तुमची रेग्युलर चालू होईल. आणि ह्याच्यामध्ये जास्त काही खर्च नाही मित्रांनो. छोट्या छोट्या पॉलिथिन एक 10 ते 20 रुपयाला <clears throat> येतील आणि रबर बँड आणि एवढंच आहे मित्रांनो. बाकी तुम्ही फक्त जिमवाल्यांसाठी, कारण हे हेल्थी आहे प्रोडक्ट, जिम केल्यानंतर हे <clears throat> खाणं आवश्यकच आहे.
मग आता लोक हे एवढा कुटाणा कोण करत नाही की सोयाबीन भिजू घाला, हरभरा भिजू घाला, मटकी भिजू घाला आणि ते खा. ह्याच्यासाठी हे तुम्ही आयतं त्यांना पॅकेट देऊ शकताय आणि ह्याच्यामधून चांगला इन्कम करू शकताय. तर मित्रांनो, ही एक बिझनेस आयडिया सांगितली मी, करायचं नाही करायचं हे तुमच्या हातात आहे. आणि जर आयडिया आवडली असेल किंवा इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल माहिती, तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.